आनंदापेक्षा मोठा असा एक आनंद आहे, तो त्यालाच मिळतो जो स्वतःला विसरून दुसऱ्यांना आनंदित करतो. पाप होईल इतके कमवू नये, आजारी पडू इतके खाऊ नये, कर्ज होईल इतके खर्चू नये आणि भांडण होईल असे बोलू नये. सुखात असताना समजून घेणारे खूप असतात, पण दुःखात असताना जो समजून घेतो तोच आपला असतो. जीवन बदलवण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळते, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन मिळत नाही. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर सुंदर दिसण्याला काहीच अर्थ नसतो, कारण सुंदर दिसण्यात आणि सुंदर असण्यात फरक असतो. प्रत्येक दिवशी नवीन शिकण्याची संधी मिळते, त्याचा फायदा तीच घेते जिला जीवनात काहीतरी मिळवायचं असतं. प्रत्येक वस्तूची किंमत वेळ आल्यावरच समजते, कारण वातावरणात फुकट मिळणारा ऑक्सिजन दवाखान्यात खूप महाग विकला जातो. रिकामं पाकीट कधीच यशाच्या आड येत नाही, तर रिकामं डोकं आणि रिकामे मन यशाच्या मार्गात अडसर बनतात. पंख त्यांचेच मजबूत असतात जे एकटे उडतात आणि प्रवाहाविरुद्ध झेप घेतात. थेंब कितीही छोटा असला तरी त्याच्यात अथांग सागरात तरंग निर्माण करण्याची धमक असते. तुमच्याकडे वेळ फार कमी आहे, तेव्हा कोणा दुसऱ्याचं आयुष्य जगणं सोडून द्या. जेवढं मोठं स्वप्न तेवढ्याच मोठ्या अडचणी आणि जेवढ्या मोठ्या अडचणी यशही तेवढंच मोठं असतं. व्यवसायात तुम्ही कधीच पराभूत होत नाही. तुम्ही एकतर जिंकता किंवा शिकता. नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, कारण सोनाराचा कचरासुद्धा वाण्याच्या बदामापेक्षा महाग असतो. सोन्याची पारख सोनं कापून, घासून आणि तापून होते. माणसाची पारख गुणाने, त्यागाने आणि चारित्र्याने होते. रात्रीचा अंधार कितीही मोठा असू द्या, सकाळचा सूर्य प्रकाश घेऊनच येतो. चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक हे असतातच. झाडासारखे जगा, खूप उंच व्हा, पण जीवन देणाऱ्या मातीला विसरू नका. माणसाला एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायचीच नसेल तर कारणं सापडतात. आपले लक्ष विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले तेवढ्यावरच संतुष्ट राहण्याची सवय लागेल.
आज मी निदान एक पाऊल पुढे टाकीन, निदान एक काम पूर्ण करीन, निदान एक अडथळा ओलांडीन, निदान प्रयत्न तर करीनच करीन. हो आणि नाही हे दोन खूप छोटे शब्द आहेत, पण त्याविषयी खूप विचार करावा लागतो. आपण जीवनात बऱ्याच गोष्टी गमावतो लवकर नाही बोलल्यामुळे आणि उशिरा हो बोलल्यामुळे. आयुष्यातील दोन सर्वात कठीण क्षण. एक, अनोळख्या व्यक्तीला पहिल्यांदा हॅलो म्हणणे. दोन, आपले सर्वात जास्त प्रेम असलेल्या व्यक्तीला शेवटचे गुड बाय म्हणणे. कुणालाही कमी लेखू नका, टर उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पानउतारा करू नका आणि कुणाच्या गरिबीवर हसू नका. कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नाही. अनुभवाने आपण शिकतो, कर्माने मोठे होतो, माणुसकीने माणूसपण जपतो, पण कर्तृत्वाने कायम लक्षात राहतो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.